तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 13 डिसेंबर 2024 आणि दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले सोयाबीनचे बाजारभाव पुढीलप्रमाणे. पहिली बाजार समिती मालेगाव, जिल्हा वाशिम. जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4100 रुपये, कमीत कमी दर 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर 3810 रुपये. त्यानंतर अमरावती, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये आणि कमीत कमी दर 3850 रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4150 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये आणि कमीत कमी दर 3750 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, आवक आहे 700 क्विंटल, कमीत कमी दर 3810 रुपये, सर्वसाधारण दर 3900 रुपये आणि जास्तीत जास्त दर मित्रांनो 4200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या बाजार समितीमध्ये बाजारभाव मिळत असून, त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त दर 4210 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये आणि कमीत कमी दर 2800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, जास्तीत जास्त दर 4100 रुपये, कमीत कमी दर 3700 रुपये आणि सर्वसाधारण दर 3810 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा, जास्तीत जास्त दर आहे 3950 रुपये, कमीत कमी दर 3750 आणि सर्वसाधारण दर 3800 रुपये. त्यानंतर बाजार समिती तासगाव, आवक आहे मित्रांनो 50 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4400 रुपये, जास्तीत जास्त दर 4550 आणि सर्वसाधारण दर 4410 रुपये. त्यानंतर मुरुम, आवक आहे 200 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3600, जास्तीत जास्त दर 4100 आणि सर्वसाधारण दर 3899 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या बाजारभाव मिळत असून, तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला सोयाबीन बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.